आकाशने दिलं वसुंधराला सरप्राईज, दिली आपल्या प्रेमाची कबुली. पुन्हा कर्तव्य आहे शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे. फायनली आकाश आणि वसुंधरामधला दुरावा मिटताना आपल्याला दिसणार आहे आणि येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की एकीकडे आकाशने वसुंधराला एक गोड सरप्राईज दिलेला आहे. आकाश वसुंधरासाठी खास डेकोरेशन करतो आणि डोळे बंद करून तिला रूममध्ये घेऊन येतो आणि हे सगळं डेकोरेशन पाहून वसुंधरा खूपच इमोशनल होते. त्यानंतर आकाश वसुंधरा समोर आपलं मन मोकळं करताना दिसतो तर प्रेमाची कबुली देताना दिसत आहे. जिथे आकाश म्हणतो की आजवर मी कोणासाठी एवढं कधीच नाही केलं, पण मी आता हे तुमच्यासाठी करतोय, कारण आपलं नातं बहरावं असं मला वाटत आहे आणि तुम्हीही कायम माझी साथ दिली आहे. मी फक्त तुम्हाला एवढंच सांगेन की मला सोडून कधी जाऊ नका. आणि हे ऐकल्यावर वसुंधरा सुद्धा इमोशनल होते आणि आकाशला मिठी मारते. तर सध्या तरी दोघांचा रोमॅन्स बघायला मिळतोय, दोघांमधला दुरावा मिटलेला आहे आणि फायनली वसुंधरा आणि आकाश एक होत आहेत. ज्या सगळ्याची आतुरता प्रेक्षकांना होती तो येणारा एपिसोड असणार आहे. तर तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.